मानाचा पहिला गणपती kasba ganpati याचं विसर्जन झालं. त्यानंतर tambdi jogeshwari, guruji talim ganpati, तुळशीबागचा बाप्पा आणि केसरीवाडाचा गणपती या पाचही गणपती बाप्पांचं आज विसर्जन करण्यात आलं. मुख्य म्हणजे kasba ganpati आणि tambdi jogeshwari गणपती या दोन्ही गणपती बाप्पांचं विसर्जन वेळेच्या आधी करण्यात आलं. त्यामुळे अर्थातच त्यांचं कौतुक केलं जात आहे. अगदी दोन दोन दिवसांपर्यंत पुण्यामधल्या या मिरवणुका सुरू असायच्या, मात्र यंदाच्या वर्षी या सगळ्यांनी वेळ पाळलेली आहे. त्यामुळे अर्थातच पुण्यामधल्या या मिरवणुकांचं कौतुकही केलं जात आहे. kasba ganpati हा पुण्यामधला ग्रामदैवत म्हणून ओळखला जातो. तर पुण्यामधील श्रीमंत भाऊसाहेब रंगारी मंडळाचा गणपती विसर्जनासाठी मार्गस्थ झालेला आहे. पुनीत बालन आणि त्यांचे सहकारी यांच्या हस्ते श्रीमंत भाऊसाहेब रंगारी गणपती बाप्पाची आरती सुद्धा पार पडली आहे. पोलिसांनी दिलेल्या वेळेपेक्षा आधीच आम्ही विसर्जनाची मिरवणूक सुरू केली असल्याचं पुनीत बालन यांनी यावेळी म्हटलंय.